जिव्हाळा मागासवर्गीय बौद्धिक संस्था बार्शी यांच्या मार्फत सर्व रोग रोगनिदान शिबिर आज रोजी आयोजित केलेलं आहे. या संस्थेचा मुख्य उद्देश असा आहे, जो म्हणजे आरोग्यापासून वंचित राहिलाय, ज्यांना आरोग्यासाठी मोठ्या दवाखान्यात जाता येणार नाही किंवा मोठ्या आजारावरती उपचार घेता येत नाहीत, अशा लोकांसाठी ह्यांना स्वतः एक आरोग्याचं पाऊल असं उचललंय की ज्या पाऊलामध्ये की एखाद्या संस्थे संस्थेमध्ये जाऊन उपचार करायचे असतील तर त्या संस्थेतल्या संस्थेमध्ये जाताना त्याला जो होणारा खर्च आहे, न परवडणारा खर्च, यासाठी ही संस्था त्यांच्या मार्फत आणि साई संजीवनी परिवार याच्या मार्फत त्यांना मोफत उपचार केले जाणार आहेत. तसेच विशेष असा की जे कॅन्सरग्रस्त असतील, बाकी हृदयाचे आजार असतील, ऑर्थोपेडिकचे आजार असतील, बरेच आजार आहेत की ज्या आजारामध्ये लोकांना हे करता येत नाही, म्हणजे काय की खर्च करता येत नाही, ह्या सर्व गरजूवंतासाठी जिव्हाळा फाउंडेशन लवकरच एक हेल्थ चेकअप हेल्थ कार्ड आणणार आहे. जे हेल्थ कार्ड असं आहे की साई संजीवनी हॉस्पिटल व जिव्हाळा फाउंडेशन, जिव्हाळा मागासवर्गीय संस्था यांच्या मार्फत ते दिले जाणार आहे प्रत्येक गरजूवंत नागरिकासाठी. त्या कार्डमध्ये हे उपचार असे असतील की जे पण उपचार करायचा असेल, जे पण उपचार घ्यायचे असतील साई संजीवनी हॉस्पिटलमध्ये, तर जिव्हाळा फाउंडेशनचा स्टॅम्प असणारं कार्ड आमच्याकडे आले तर त्यावरती सर्व प्रकारच्या आजारावरती मोफत उपचार केले जाणार आहेत. फक्त जो औषध खर्च आहे तो नाममात्र दरामध्ये जिव्हाळा फाउंडेशन आणि साई संजीवनी हॉस्पिटल यांच्या मार्फत केला जाणार आहे. तर हे जिव्हाळा फाउंडेशनचं मुख्य उद्दिष्ट आहे. ज्या मला असं आनंद सांगण्यात आनंद होतो की जिव्हाळा फाउंडेशननं बऱ्याच मी ज्यावेळेस त्यांच्याशी भेटलो सर्वांशी, या टीमशी, त्या टीमने एकच उद्देश होता की आमच्या जो समाज आहे, म्हणजे सर्व समाज, म्हणजे एकटा म्हणजे कुठलाही समाज नाही की हा समाज पाहिजे, तो जो माझा सर्व समाज आहे, जे गरीब आहे, वंचित आहे आरोग्यापासून, त्यांच्यासाठी आम्हाला संस्थेमार्फत काम करायचं आहे. तर काम करायचं असं यांचं ठरलं तर मी म्हणलं ठीक आहे, आपण पुढे जाऊया. तर पुढे जात असताना निलेश दादा असतील, बापूसाहेब असतील, सर्व वकील साहेब असतील, ह्या लोकांना एकच उद्दिष्ट केलं की साहेब आम्हाला काही नका देऊ, आमच्या संस्थेलाही काही नको, आम्हाला जे द्यायचं आहे ते आमच्या वंचित पेशंटसाठी द्या, म्हणजे गरीब रुग्णांसाठी द्या. मग आम्ही त्याच्यावर एक प्लॅन तयार केला, ज्यामध्ये कार्ड हेल्थ हेल्थ कार्ड केले, कार्ड घ्या ना ते कार्ड जे कार्ड केले की ज्या कार्डमध्ये आम्ही कोणताही आजार असेल, जे समजा कसं असते महात्मा ज्योतिबा फुले योजना आहेत, आयुष्यमान भारत योजना आहेत, त्यामध्ये सर्व प्रकारचे आजार येत नस येत नाहीत, कारण की त्यामध्ये शासनाने तेराशे छप्पन आजार दिलेले आहेत. फक्त त्याला सोडून जे आजार आहेत ते आजार कव्हर होत नाहीत. मग कुणाचा इन्शुरन्स थोडीच गरीब लोकांचा असणार आहे. तर ह्यासाठी आम्ही काय केलंय की असे एक आम्ही संजीवनी हेल्थ चेकअप कार्ड काढलेलं आहे, ज्या कार्डमध्ये जिव्हाळा मागासवर्गीय संस्थेमार्फत जो पण पेशंट येईल त्या पेशंटला आम्ही पूर्णपणे मोफत उपचार करणार आहेत. उपचार मोफत करणार, हॉस्पिटलचा एकही बिल लागणार नाही. फक्त त्यामध्ये जो जो विषय कुठला राहणार की औषधाचा, तो आम्ही संस्था आणि आम्ही मिळून ते आमच्या आमच्या परीनं त्या गोरगरीब जनतेसाठी जितका म्हणजे जेवढं करता येईल नाममात्र दरामध्ये ते आम्ही करणार आहेत. आणि बाकी राहिलंच तर संस्थेविषयी, संस्था लवकरच आरोग्याविषयी चांगलं काम करत आहे, लवकरच त्यांची अँब्युलन्स पण येणार आहे. आणि मला हा आनंद वाटतोय की संस्थेचं एक उद्दिष्ट चांगलं आहे की न बॅनरबाजी किंवा कुठल्या गोष्ट न करता यांना पूर्ण आरोग्यावर एक बजेट तयार केलंय. त्या संस्थेचं मला बार्शीतील एक आनंदाची गोष्ट सांगायची की जिव्हाळा मागासवर्गीय फाउंडेशन मध्ये अशी टीम आहे की ते फक्त न फक्त आरोग्याविषयी आणि लोकांच्या समाजाच्या प्रगतीविषयी विचार करणारी टीम आहे. काही आज मी जर यांच्यासोबत एक महिन्यापासून यांच्या विचारात आहे तर सुंदर असे विचार प्रत्येकाचे आहेत. त्यांचं एकच उद्दिष्ट आहे की आपल्याला मोठं नाही व्हायचं, आपण समाजाला देणं आहे ते देणं करायचंय. त्यासाठी सर्व टीम एकत्र आली. ह्यांचं सर्व टीमचं मी मनपूर्वक आभार मानतो आणि त्यांना मला बोलवल्याबद्दल त्यांना आणखी एकदा धन्यवाद देतो. आणि असेच आमच्यावर प्रेम राहो ही माझ्या अपेक्षा देऊन माझं दोन शब्द संपवतो.
मागासवर्गीय बौद्धिक संस्था बार्शी आणि साई संजीवनी हाॅस्पिटल यांच्या विद्यमाने या भागामध्ये सर्व जाती धर्माला घेऊन चाललेली जी संस्था आहे, त्याच्यामध्ये कुठला आणि कसल्या प्रकारचा भेदभाव न पाळता, कारण आरोग्य ही समाजाच्या निगडीचा विषय आहे. माणूस धन संपत्ती इस्टेट जागेवर ठेवून जातो, परंतु ही जी धन संपत्ती आहे आपली आरोग्याची, हे संप हे सांभाळणं ही काळाची गरज आहे. त्याच्यासाठी आपण.